नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ज्या दिवसाची आतुरतेने तुम्ही आम्ही सर्वजण वाट बघित होतो तो दिवस आज उजाडलेला आहे. तर 27 ऑगस्ट आपल्या बाप्पाचं आगमन. तर चाकरमानी सगळे आलेत मुंबईवरून. आता गाववाडी एकदम गजबजून गेले. तर आता 7 दिवस फुल धमाल असणार. तर आत्ता चाललो आहे आम्ही गणपती बाप्पा आणायला. आमचा ती गाडी बघताय. तर माणसं येतात घरातली. तर निघतोय, चला. आता पोचलोय गणपती कार्यशाळेत, इथे वरती आहे. तर आता जातोय, चला. बघा माणसं आले सर्व गणपती न्यायला. आता बघताय आमचा गणपती.
हा, आता इकडून घेऊन जा ना, गाडी आणलेली.
जाऊ दे, नंतर काढू.
हा, नमस्कार.
हा थांब, बघतो.
बरोबर आहे का?
हो, बरी आहे. हा, बरी आहे.
काय म्हणताय?
बस करा आता.
बाबू दिसतोय काय? नाही दिसत बाबू, थांब. पण ना हा घे. आता बघ, आता भाई मधले
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती
मोरया,
अरे इकडे चला चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया,
मोरया. ए, चला चला चला.
आनंद.
जोरात बोला, जोरात बोला.
गणपती बाप्पा.
मोरया.
जावा जावा लवकर, आता शूटिंग करायची आता. हा पाऊस बघ किती मनावर.
ए
हे बघ बाप्पा आपले आले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
इथे बघताय देवाजवळ आपल्या बाप्पाला ठेवलेले आहे. आता थोड्या थोड्या वेळानंतर गणपती बाप्पाचे पूजन होईल. तर मित्रांनो, हा बघा इथे आपला डेकोरेशन असा काहीतरी केलेला आहे. तर इथे आपला बाप्पा विराजमान होईल. मोरया मोरया
मंगल मूर्ती तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा, सर्व तिकडे बघा, तिकडे बघा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
ए भाई ए थांब.
तर हा बघा इथे आपला बाप्पा विराजमान झालेला आहे. ते बघताय गणपती बाप्पाची पूजा वगैरे झाले. आता तर सर्वजण पाया पडायला येतील, तर आपण पण पाया पडून घेऊया.
तर माझ्या मागे बघता आपले बाप्पा विराजमान झालेत. तर आत्ता पूर्ण 7 दिवस एकदम धमाल येणार आहे. तर तिचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला.